जेवायला. बघा आता मी तिकडं होती, माझ्या घरात होते दिवसभर तिकडंच होती. आता बारा एक वाजली या. तर सुवर्णा दोन तीन फोन केलं मला. माझा फोन वायफाय लावल्यानंतर फोनच लागत नाही तिथं, पण मला मेसेज पडतो मला फोन आलाय म्हणून. तर माझ्या सुवर्णाने जेवाय बनवले मला. काय बनवले माहिती आहे का? तिला माहिती आहे मला काय आवडतंय. तुम्हाला काय माहिती सांगा लवकर. काय बनवलं असं सुवर्णाने? बघा, सोयाबीन, लोणचं, भात आणि हो का देश देशी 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 अंड. वा काच काय मग तुमची भाऊजाई बनवते का अशी? आ करते तुमची भाऊजाई? सांगा सांगा लवकर, कमेंटमध्ये सांगा लवकर. बघा माझ्यासाठी जेवायची थांबली या.
मी गोड बोलून चुका लावतो
बारा वाजले, अंगात जीव नाही काय नाही. तिला आता मी लय वराडली, म्हणलं अंगात जीव नाही काय नाही, कशाला थांबते माझ्यासाठी म्हणलं.
मी गोड बोलून चुना लावते, तुम्ही लावता का मला?
आ मी दा मी तर नाश्ता करून आली, पास्ता खाऊन आली. आ बघा
होय होय, मी गोड बोलून चुना लावते, तुम्ही लावता का मला? बोल की.
माझा भाऊ काय म्हणतो, गोरबुलीच्या सगळी कामं करून घेते होय ग. आता काय गो काय गोड बोलले की सवर्ण, तू खरं सांग सवर्णा, तुला मी सोडून कधी काय खाते का सांग? हा सुवर्णाला लय भारी मस्तपैकी सोन्याचा दागिना बनवणार बी.
पास्ता पास्ता खाऊन गेली तसे.
माझ मी पास्ता ठेवलाय की रात्री पण मी दूधच बनवणार. सवर्णा तुला सोडून काय मी खाते का ग सांग? सवर्णा इकडे बघ, काय खाते का तुला सोडून? हो का मायस थांबले का, जेवली नाही काय नाही का बिचारे लय गरीब आहे व. सगळ्यांनी लाईक करा सुवर्णासाठी आणि आपला व्हिडिओ शेअर करा.
हो हो.
सुवर्णा मस्तपैकी काय ना काय सोन्याचं घेऊन देऊ आपण तुम्हाला, तुम्हाला दाखवणार मी.
सपना सपना सपना.
ठीक आहे बघा तुम्ही बघत राहा. माझा भाऊ म्हणतो सपनात सपनात, पण तुम्ही बघचाल आणि म्हणतात ना खरंच बोलते ती करते. कसं आहे माहिती आहे का, माझं थोडं चांगलं गाडी चांगलं पटले येऊन द्या माझं. आता मी खड्ड्यात पडली जरा, खड्ड्यात वर येऊन द्या चांगली मला. मला पण देणं घेणं आहे जरा, बरोबर आहे का नाही भावानं बहिणीनं? तुम्हाला सगळ्यांना विश्वास आहे माझ्यावर. आपण जे बोलताय वो करताय, बरोबर आहे का नाही? आहे का नाही मामा? मामा सवय काय बी बोलते बघा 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 तुम्हीच बघा. आता मुंबईला चालली तर मला म्हणते तुम्ही एवढा दिवस राहिला, आता माझ्यासाठी एक दिवस राहावं बरं. मग आता काय करू? <laughs> मग आता काय करते, उद्या रविवार आहे, रविवारचं मटण आणू खाऊया आणि मग गाडीला बसू बाई. आता बाद झाला, आता सोमवारी मला मुंबईला पोहोचायचंय. <laughs> ब्लॅकमेल करते मला बघा, थांबा थांबा बाय, थांबा बाय, थांबा बाय म्हणून. हं काय हूं अहो काय पास्ता बनवला, पिझ्झा काय ती नूडल्स बनवला, पण खात नाही वा. काय मग काय खात नाही, खातच नाही नुसतं एकदम नाश्ता करत नाही काय नाही सकाळीच नुसतं. हा बारा एक वाजता जेवायला थांबता नुसतं एकदा. किती वेळा सांगितलं हिला जेवत जा जेवत जा जेवत जा. आता त्या काय होतात माहिती आहे का, टायमाला जेवत जावा. आता नाहीत ना आपल्या पोटातल्या आता असं सुकून जातात, मग आपल्या अंगात ताकद नसते. मी बघा खाऊन पिऊन तुम तुम्ही सकाळी पाच वाजता काय पाच साडेपाच वाजता मी नाश्ता केला, पोराला टिफिन भरा बनवला मी पास्ता, तेव्हा मी खाल्ला का नाही? वेळ काळ बघायचं नसतं, खायचं खात राहायचं, तेव्हा ताकद बनते आपल्या अंगामध्ये, बरोबर आहे का नाही? मी रातचं म्हण नको दिवसा म्हण नको कधी पण खाते. या जेवायचा भावानं तुम्ही बघा मी जेवते आता. अंड सोयाबीन बनवले मस्तपैकी, चला खाते बघा. चला या जेवाय सगळ्यांनी, ठीक आहे. लाईक करा आणि सुवर्णासाठी आणि माझ्यासाठी चांगला कमेंट करा. बाय.